अकोला : मुर्तीजापुर शहरात नमो चषक मॅरेथॉन स्पर्धा आमदार हरीश पिंपळे यांनी दिली हिरवी झेंडी. मुर्तीजापुर शहरात नमो चषक मॅरेथॉन स्पर्धा भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने घेण्यात आली आहे. या स्पर्धेत मुर्तीजापुर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी सामाजिक आणि विविध सांस्कृतिक व विविध भव्य क्रीडा स्पर्धा मुर्तीजापुर तालुक्यात आयोजित केल्या. आयोजित मॅरेथॉन स्पर्धेला छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमदार हरीश पिंपळे यांनी हिरवी झेंडी दाखवली. सदर स्पर्धेत 400 विद्यार्थ्यांचा सहभाग झाला होता. कार्यक्रमाला ठाणेदार भाऊराव घुगे, ज्येष्ठ पत्रकार विलास मुलमुले, दीपक अग्रवाल, माजी नगराध्यक्ष मोनाली गावंडे, तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, राजू कांबे, कमलाकर गावंडे, कोमल तायडे, आयुषी तायडे, अमोल प्रजापती, गोपाल दायमा व इतर अनेक भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित होते. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्रणव खंडोबल्लर याला 5100 रुपये बक्षीस देण्यात आले. तसेच द्वितीय क्रमांक आकाश मोरे याला 3100 रुपये तर तृतीय क्रमांक अजय होले यांना 2100 रुपये बक्षीस आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता पोलीस विभागातील पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, क्रीडा क्षेत्रातील विनोद काळबांडे, दिनेश श्रीवास, शहरातील क्रीडा क्षेत्रातील युवक शिक्षक यांनी विशेष सहकार्य केले. विशेष म्हणजे मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांसोबत मनोहर ताकतोडे वय वर्ष 72 हे सुद्धा धावले. त्यांचा सुद्धा सत्कार यावेळी करण्यात आला. लोकनायक न्यूज करिता सुमित सोनने, मुर्तीजापुर, जिल्हा अकोला.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून खेलो इंडिया या माध्यमातून नमो चषक प्रत्येक मतदारसंघामध्ये आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे मूर्तिजापूर मतदारसंघ 32 मध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुर्तीजापुर शहर भाजप, तालुका भाजपच्या वतीनं आज मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, खेळाडूंनी भाग घेतला आणि खूप चांगले धावले. जे विजयी झाले त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्यांनी याच्यात भाग घेतला त्याचे धन्यवाद देतो. हे यशस्वी करण्यासाठी टाले सर यांच्या टीमनं खूप सहकार्य केलं आहे. चोख बंदोबस्त ठाणेदार घुगे साहेबांनी दिलेला आहे आणि मार्गदर्शन करण्यासाठी RTO madam सुद्धा इथं आलेल्या होत्या आणि हे यशस्वी करण्यासाठी अनेक लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पत्रकार संघाने आमचे विलासभाऊ नसले यांच्या टीमनं आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. आमचे मामा मनोहररावजी टाकतोळे हे सुद्धा 72 वर्षाच्या धावले आहे, म्हणजे एक उत्साह मूर्तिजापूरमध्ये आलेला आहे. खेळाडूंना त्यांना खेळाची संधी उपलब्ध झाली पाहिजे म्हणून नमो चषकच्या माध्यमातून हे सगळे खेळ खेळण्यात आले. अशा खेळामध्ये भाग घेणारा सगळ्या खेळाडूंचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.